यापूर्वी सुद्धा सरकारच्या वतीनं अनेक मंत्री महोदयांनी जरांगे पाटील साहेबांना विनंती केलेली आहे, मुंबईला येण्याची आवश्यकता त्यांना नाही. राज्य सरकार मराठा आरक्षण हे कायमस्वरूपी टिकणारं देण्यासाठी कटिबद्ध आहे. त्या दृष्टीनं डेडिकेटेड कमिशन मागास राज्य मागास आयोगाची पुनर्गठन झालेलं आहे. राज्य मागासवर्ग आयोगाचं काम सुरू झालेलं आहे. आणि मी देखील सांगितलं दोन दिवसापूर्वी की मराठा आरक्षणाविषयी ऐंशी टक्के सुटलेला आहे, वीस टक्के बाकी आहे. आता एवढ्या मोठ्या संख्येनं लोकांना मुंबईला येण्याचं आवाहन करणं, लोकांना रोडमॅप देणं, यामुळं सगळ्यांचीच गैरसोय होणार आहे. जरांगे पाटील साहेबांनी थोडीशी सामंजस्याची भूमिका घेतली पाहिजे, संयमाची भूमिका घेतली पाहिजे. सरकार काही करतच नसेल, हाता हातावर हात मारून बसला असेल तर अशी भूमिका घेणं योग्य आहे. सरकार सकारात्मक प्रतिसाद देते. सतत आम्ही मराठा आरक्षण उपसमितीचे सगळे मंत्री ट्वेंटी फोर बाय सेवन त्याच्यावरती काम करतोय.
Car garage network, great. Claim cover, great. Price, wait wait wait, वाह, प्राइस भी great. Tata A I G car insurance, trusted नाम, फैंटास्टिक काम.
सुप्रीम कोर्टमध्ये सुदैवानं आपलं क्युरेटिव्ह पिटिशन ॲडमिट झालंय, त्याच्यावर चोवीस तारखेला सुनावणी होणार आहे. सगळ्या बाजू आता एवढ्या सकारात्मक आहेत, प्रश्न सुटण्याच्या मार्गावरती आहे आणि मग लाखो लोकांना मुंबईमध्ये या म्हणणं, त्यांची गैरसोय होणं ही मला योग्य म्हणजे मला ते काय बरोबर वाटत नाही. मी परत एकदा जरांगे पाटील साहेबांना परत एकदा आपल्या आजच्या इंटरव्ह्यूच्या आपल्या बाईटच्या माध्यमातून विनंती करेन की त्यांनी संयमाची भूमिका घ्यावी. त्यांच्या काही सूचना असतील की बाबा चोवीस तारखेच्या क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये सरकारनं हे हे मुद्दे मांडावेत, त्यांच्याशी कधीही चर्चा करायची आमची तयारी आहे. ते जे मुद्दे सांगतील, जे समजा क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये मांडणं अत्यंत आवश्यक आहे ते आम्ही मांडू. जे जे त्यांना काय या मराठा आरक्षणाच्या बाबतीत म्हणायचे त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायला आम्ही सतत तयार आहे, परंतु कोणाचीही गैरसोय होणार नाही अशी भूमिका जरांगे पाटील साहेबांनी घ्यावी एवढंच मला म्हणायचं आहे.
अ, साहेब, बच्चू कडूंनी शरद पवारांना चहाला बोलवलंय.
ओके,
महायुतीत तीन चार जागा लोकसभेच्या मागल्या, हे दबाव तंत्राचा भाग वाटतोय?
मला त्या बाबतीत काही सांगायचं नाही. राजकीय पक्ष आणि राजकीय नेतृत्व असताना सुद्धा काही व्यक्तिगत संबंध असतात. आता पवार साहेबांचा सारखा ज्येष्ठ नेता, देशाचं राज्याचं नेतृत्व करणारे नेते हे आपल्या गावात येत आहेत म्हणल्यानंतर बच्चू कडू साहेबांनी त्यांना चहाला बोलवलं असेल. पण तुम्हाला माध्यमांना माझी विनंती आहे, तुम्ही दुसरं दाखवत नाही. बच्चू कडू काय म्हटले की एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत तोपर्यंत आम्ही महायुतीबरोबर आहे, त्यामुळं तुम्ही ते सुद्धा जरा जास्त दाखवा. तुम्ही एवढंच दाखवताय की बच्चू कडूंच्याकडे पवार साहेब गेले, आता काय महायुतीचं होणार. महायुतीत कुठलाही धुसफूस नाही, महायुतीत कुठलेही मतभेद नाहीत. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, दुसरे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली महायुती भक्कम आहे. पंचेचाळीस प्लस खासदार आणि दोनशे प्लस आमदार हे आज तारखेला तारीख, ठिकाण, वार आणि हे असलेले साक्षीदार ह्यांच्या देखत तुम्ही लिहून ठेवा, याच्यामध्ये बदल होणार नाही. पंचेचाळीस खासदार महायुतीचे महाराष्ट्रातनं निवडून येतील आणि दोनशेपेक्षा जास्त आमदार महाराष्ट्रातनं महायुतीचे निवडून येतील.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न. श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.